भारतरत्न विश्ववंदनीय भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला सामाजिक समतेचा हुंकार देत महाडच्या चवदार तळ्यावरती पाण्यासाठी ऐतिहासिक सत्याग्रह केला. डॉक्टर बाबासाहेबांनी ह्यावेळी गगनभेदी ललकारी देत हा सागर केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे अशी भीमगर्जना केली आणि ह्या सत्याग्रहानं लाखो कोटी जणांना पिण्याच्या पाण्याचा अधिकार मिळाला. पण अशा ह्या अत्यंत प्रेरणादायी ऐतिहासिक पवित्र चवदार तळ्यातील पाण्याला शेवाळ्याचं आणि दुर्गंधीचं स्वरूप आले तेव्हा प्रशासनानं प्रशासनाचं राजकीय नेत्यांचं ह्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आणि वैचारिक उदासीनता असल्याचं दिसून येतंय. इतकंच नाही तर इथल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा यावरती सुद्धा रंगकाम करणं गरजेचं दिसतंय आणि ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष महामानवाची विटंबना होतीये असा संताप संभाजी ब्रिगेडचे RAIGAD जिल्हाध्यक्ष शिवश्री वैभव अलका हरिश्चंद्र सुर्वे यांनी व्यक्त केली आहे. या संदर्भात संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हाधिकारी RAIGAD आणि प्रांताधिकारी, तहसीलदार, पोलीस प्रशासन आणि तालुका प्रशासनाला निवेदनं सुद्धा देण्यात आली आहेत आणि ह्यावरती जलद उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन छेडणार असा इशारा सुद्धा देण्यात आला आहे.
सर्वांना जय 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 शिवराय, जय भीम. मी RAIGAD जिल्हाध्यक्ष वैभव सुर्वे, माझ्यासोबत आमच्या महाडचे तालुकाध्यक्ष कैलासजी अटक, महाड शहराध्यक्ष महेश मेहता, महाड उपशहराध्यक्ष संतोष रक्ते, आमच्या जिल्हा संघटिका हर्षदाताई सावंत आणि त्यांच्या सर्व बरोबर आलेल्या आमच्या सर्व महिला पदाधिकारी कार्यकर्ते. या ठिकाणी आज येण्याचं जे मुख्य कारण आहे ते असं आहे की आपल्या सर्वांचा आत्मीयतेचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न असा तो चवदार तळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार यांनी या ठिकाणी त्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करून येथील दीनदलित अस्पृश्यांना जाती व्यवस्था पलीकडची संकल्पना राबवून या ठिकाणी पाण्याचा सत्याग्रह करून येथील सर्व समाज बांधवांना, समाजातील सर्व दुर्बल घटकांना पाण्याचा वापर करण्याचे स्वातंत्र्य अबाधित केले. चवदार तळे सत्याग्रह याला समता दिन म्हणून सुद्धा संबोधले जाते. अशा या चवदार तळ्याचं हे पाणी सत्याग्रहाच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या हाताच्या प्रांजळीमध्ये घेऊन प्राशन्य करून या चवदार तळ्याचं सत्याग्रह केला होता आणि हा सत्याग्रह केवळ बाबासाहेबांनी ओंजळीमधून पाणी घेऊन सत्याग्रह करून केवळ या सत्याग्रहाची पूर्तता न होता यापुढे सुद्धा बाबासाहेबांना न्यायालयीन लढा द्यावा लागला होता. आणि जर आपण चवदार तळेकडे जर पाहिलं तर चवदार तळ्याच्या आजूबाजूला जाताना आपल्याला निश्चितपणे एक मनाला एक दुःखद अशी खेदजनक अशी जी बाब आहे ती ज्यावेळी आपण चवदार तळ्याच्या आजूबाजूच्या परिसरात फिरतो त्यावेळी या तळ्याला दुर्गंधीचं असं साम्राज्य आलं आहे, शैवालीचं साम्राज्य आलं. तरी या चवदार तळ्याचं हे पावित्र्य आपल्या प्रशासनाच्या किंवा आपल्या इतर सर्व राजकीय मंडळींच्या माध्यमातून अबाधित न ठेवता दुर्लक्षित का व्हावे, ह्या सर्व गोष्टी आमच्यासाठी संभ्रमाच्या आहेत. परंतु हा लढा निश्चितपणे संभाजी ब्रिगेड पुढे आणखीन तीव्रतेने हाताळून निश्चितपणे या लढ्याला यश प्राप्ती करून हा बाबासाहेबांनी दिलेला हा अमूल्य असा ठेवा आणि ज्या ठेवाच्या माध्यमातून या भूमीला क्रांतिभूमी असं नामोल्लेख झाला, क्रांतिभूमी असं सुवर्णाक्षरात या भूमीची नोंद झाली, त्या भूमीचं पावित्र्य राखण्यासाठी समस्त आम्ही सर्व संभाजी ब्रिगेड त्यासाठीच आम्ही या ठिकाणी मुख्याधिकारी यांना नगर परिषदच्या अंतर्गत येणारी ही महाड शहर आणि हे चवदार तळे यांना आम्ही या निवेदनातून सूचित केलं आहे की आपण गांभीर्याने दखल घेऊन आपण योग्य ती पावले उचलून हे तळची पूर्णपणे डागडुजी अशी करून या ठिकाणी हे पाणी पिण्यायोग्य होण्यासाठी कायमस्वरूपी ठोस अशी पावले उचलावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड यापुढे या कार्यासाठी तीव्र स्वरूपाचे आमरण उपोषण स्वीकारून तरी देखील जर प्रशासनाने गंभीर दखल नाही घेतली तर निश्चितपणे आम्ही रस्त्यावरची तीव्र अशी लढाई या ठिकाणी करू अशी विनंती व सूचना करत आहोत.